कळवण तालुक्यातील कुंडाणे फाटा इथं चालू असलेल्या पाईप मोरीचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं समोर आलंय. कळवण तालुक्यामध्ये सध्या वाढत्या टक्केवारीमुळे कॉन्ट्रॅक्टरांच्या कामांचा दर्जा हा दिवसेंदिवस खालावत चाललाय. यातलं ताजं उदाहरण म्हणजे कुंडाणे फाटा इथं चालू असलेलं निकृष्ट दर्जाचं पाईप मोरीचं काम संबंधित ठेकेदार वानखेडे यांच्याकडनं केलं जात आहे. पाईप मोरीच्या कामासाठी पाईप खाली ठेवण्याच्या अगोदर चांगलं मटेरियल वापरून पी सी सी करणं अपेक्षित होतं, मात्र फक्त मोठे मोठे दगड टाकून काम निकृष्ट दर्जाचं केलं जात आहे. संबंधित कॉन्ट्रॅक्टर वानखेडे यांच्या कामगारांनीच या निकृष्ट कामाची कबुली दिली आहे. दगड आणि गिरीट वापरूनच हे काम चालू असल्याचं येथील कामगारांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं. अशा निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या ठेकेदारांना नेमकं कोणाचा वरदहस्त आहे हे समजत नाही. अशा बोगस ठेकेदारांमुळे सर्वसामान्य जनता मात्र पूर्णतः मेटाकुटीला आली आहे. काही ठिकाणी रस्ते करून सहा महिने उलटले नाहीत तर सध्या ते रस्ते आता मृत्यूचे सापळे बनले. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित कामाची तात्काळ चौकशी करून ठेकेदारांवर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी नागरिकांकडून केली जाते.
येत नाही.
इथं इथं या या दगडाच्या खाली दगड नाही का? मला दाखवा फक्त तुम्ही. याच्या खाली दगड नाही का? हा, दगड नाही का त्याच्या खाली?
हा. हा, त्याच्या खाली दगड आहे.
दगड टाकून काम चालू आहे ना, हे मान्य करावं लागणार आहे तुम्हाला.
दगड टाकून नाही काम करत.
हे तर मान्य करावं लागणार आहे का नाही?
अहो,
दगड टाकून काम चालू आहे का नाही, हे मान्य करावं लागणार आहे.
दगड टाकते तिथे कोरायला लावा तुम्ही, ती लिफ्ट भरली जाते, इकडे भरली जाते.
नाही, दगड टाकून काम चालू आहे का नाही, मान्य करणार का नाही तुम्ही? एवढं आम्हाला सांगा फक्त.
मी आपण पायपाला सपोर्ट दिलेला आहे.
पाय म्हणजे आता पायपाचं नाव मध्ये घालायचं का फक्त? मग तुम्ही दाखवा ना त्याच्या खाली दगड नाही बा असं.
मग पाईप अहो, काही पडलेले असते ना रस्त्याचे.
त्याच अहो दाखवा ना मग, इथं इथं दाखवा, इथं दाखवा, कुठं पण दाखवा ना, कोरून दाखवा ना, दगड नाहीत बा असं दाखवा ना तुम्ही आम्हाला. दगड टाकून काम चालू आहे, मान्य करावं लागेल.
नाही तर कोरून टाकू.
दगड सर, बरोबर आहे, बरोबर आहे. काल दगड टाक काम चालू
हा, नाही टाकेल, फक्त पीस दिलेला आहे.
येत ना दगड आटे. कोण काम काम कोणाचं आहे?
तिकडे
काय नाव आहे कॉन्ट्रॅक्टर?
हा,
कॉन्ट्रॅक्टरचं नाव काय आहे?
नंदुवालकर, नंदुवालकर.
हा, नंदू वालखेडे. असंच काम करता काय दगड टाकून? दगड टाकून नाही करते नाही, दगड कस काय?
प्रतिनिधी अनिल पवार, कळवण, जिल्हा Nashik, N T V news Marathi.